ओ एक्सक्यूज मी.
एक्सक्यूज मी म्हणाला, मी काय बाय आहे का रे? हा.
बाईला एक्सक्यूज मी म्हणतात होय.
मग?
नमस्कार, सरळ बोलालोय.
हा.
आम्हाला जायचं आहे पोलूसला पेडवाल्याकडं, पुढं पाणी आहे का विचारणार होतो. तुम्ही बघा काय.
बायडे आहे संडासाची.
अहो ज्या कुठल्या कुठे गेले राव, उघड्या संडासला बसायला, बाथरूम बिथरूम करायचं.
मी बाथरूम मध्ये संडासला बसत नाही.
हा.
बाथरूम मध्ये संडासला बसलो आवाज तुंबतोय, लोकांनी आजूबाजूच्या ताप होतोय म्हणून मी खुल्यावर बसतोय माझ्या रानात.
हा. कायमच टेम्पो एवढा वर असतोय, जरा शिस्तीत निवांत बोला की. मी चांगलं सांगालो तुम्हाला, बाहेर उघड्यावर बसू नका. आवाज येतोय म्हणजे शेंगदाण बिंगदाण कमी खायचं हो जरा.
शेंगदाणा खाऊ ना हरभरा खाऊ, तुला कशाला चौकशी पाहिजे? तू का उभा राहिलास सांग मला, विचार, बोल काय काय बोल.
दादा, मी इस्लामपूरला पेढेवाल्याकडे चाललोय, सुरेश भाऊ पेढेवाले म्हणून.
हा. हा.
तुम्हाला विचारायला लागलोय, पुढे इथनं पुढे पाणी आहे का?
तू पेढेवाल्याकडे जा नाहीतर रेडेवाल्याकडे जा, मला त्याची काय गरज नाही. आणि पुढं पाणी असायला तू काय भूगोल शिकला नाहीस?
शिकलोय की.
शिकला नाहीस भूगोल?
हा.
एकाहत्तर टक्के पृथ्वीवर पाणी आहे आणि एकोणतीस टक्के जमीन आहे.
हा. होय.
होय.
अगं माझा भूगोलचा सर ग यो, मी ती विचारलं नाही एकाहत्तर टक्के पाणी एकोणतीस टक्के जमीन, मी ती विचारलं नाही.
मग?
इथनं पुढं पाणी लागतंय काय, पाणी हाय काय पुराचं, मी चाललोय तिकडं.
अरे माझ्या सोने, पाणी मला माग बघ, शेपूट आहे काय?
नाही.
हा, डोकऱ्या माशागत मिशा आहेत काय?
नाही नाही.
माझ्या अंगावर खवले आहेत काय?
नाही नाही.
मी कुठं असं गुळगुळीत दिसतोय का तुला निसटतोय?
नाही.
हा, देव माशागत काय उडी मारतोय काय मी पाण्यात?
नाही नाही.
डॉल्फिन गत येतोय काय असं पावत? हा.
नाही नाही. मग मग
हा, मला काय विचार, आधी माझं जवळजवळ आठ दिवस झालं डोकं फिरले.
का?
दोन मजली माझं घर होत.
हा.
हा, पहिल्या मजल्यावर राहत होतो, दुसऱ्या मजल्यावर माझी बायको, माझे डिश सगळं गायब झाले.
बर.
बायकोचं काय प्रश्न नाही रे, डिशचं फुकट रिचार्ज मारले मी दीड महिना झालं.
हा म्हणजे
फुकट वाया जाईल की नाही माझं डिश, लक्षात ठेव.
हा, तुझा बॅलेन्स फुकट झाली ती चालतंय, बायको केलेली चालतंय तुला.
हा, त्याचा काय नाही, दीड महिना झालं माझं ती बॉम्ब चालाय आणि तुम्हाला अडवून विचारायला पुढं पाणी आहे का नाही, पेडवाल्याकडे चाललोय, ह्याच्याकडे चाललोय, का रे या मान्यता तुमचा?
हा?
हा, हा
काय ताप म्हणजे तुला पत्ता विचारला एवढं का? आणि काय भानगड आहे, रॅप आलायस तू?
हा तुझ्या अंगात आलं काय आता? हा,
तू मला सरळ विचारायला पुढे पाणी आहे काय दादा, पाणी आहे का नाही विचार. मी डोकरे आहे काय, मी डॉल्फिन आहे काय, मी वरून उडी मारतो काय, खाली उडी मारतो काय, खवलाय काय, तू कासवाच्या लेवलचा बी नाहीस. हा
हा, अरे माणसं येत्या संडासांना बाजूला शांत चाला, तुमच्या नीती बोंबा म्हणून असत्या. पुढं पाणी आहे काय, इकडं चाललोय, हे हाय काय, त्या तुला बघायचं आहे का? पाणी आहे काय, पाणी आहे काय बघायचं आहे तुला पुढे?
म्हणजे एवढी एवढी म्हणजे काय एवढी गरमी म्हणजे पहिल्या काय असं म्हणजे जवळजवळ पहिल्या खानदानापासून आतापर्यंत जाऊन काय ती क्राईम पेट्रोल मधली सगळी अशी खुना पचू लागत करायचा, काय करायचं, ठेकडा करायचा. तुम्हाला सरळ विचारल्यावर
आयुष्यभर चल तुला पाणी बघायचं आहे, चल पाणी.
मला पाणी काय?
有人。